हम्म? येस, टाका टाका, वाव, टाका. मला प्रत्येक जण विचारतो की तुम्ही गार्गीला खाण्यासाठी काय देता काय देता, तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की दुपारी जेवण झाल्याच्या नंतर चार ते पाचच्या टायमिंगमध्ये मी गार्गीला हा बनाना शेक देते. गार्गीला हा बनाना शेक खूप आवडतो, कारण आपले बाळ बनाना नॉर्मली कुणा कुणा कुणाच्या बाळाला आवडतं आणि कुणा कुणाचे बाळ बनाना खात नाहीत किंवा मग दूध पित नाहीत किंवा मग ड्राय फ्रुट्सही ट्राय करत नाहीत. तर त्यासाठी मी हे मिक्सअप रेसिपी तयार केलेली आहे. तुम्ही एक वेळेस तुमच्या बाळासाठी ट्राय करू शकता. आणि मेन पॉईंट म्हणजे बनाना शेकमुळे बाळाचं वेटही खूप छान प्रकारे गेन होतं, बाळाला डायजेशनही होतं आणि मम्मीला बनवण्यासाठी एकदम सोपी रेसिपी. चला तर मग मी तुम्हाला माझी रेसिपी सांगते. मी या ठिकाणी घेतलेले आहेत तीन ते चार काजू, दोन बदाम, सात आठ मनुके. या ठिकाणी मी काळे मनुके यूज केलेले आहेत, तुम्ही आपले जे नॉर्मल राहतात तेही यूज करू शकतो. एक अंजीर आणि दोन खजूर. आणि या ठिकाणी मी अर्धा ग्लास दूध घेतलेला आहे. दूध नॉर्मल टेम्परेचरचं घ्यायचं, गरमही घ्यायचं नाही आणि खूप जास्त फ्रीजमधलं थंडही घ्यायचं नाही. आणि एक बनाना, हा एक्स्ट्राचा जो आहे तो गार्गीसाठी आहे. हे घे गार्गी. सगळ्यात पहिलं ना आपल्याला याला ग्राइंड करून घ्यायचं आहे, कारण जेव्हा आपण हे सगळं मिक्स करून ग्राइंड करतो ना त्यावेळेस ते एकदम बारीक फाईन ग्राइंड नाही होत आणि मग ते बाळाला तोंडामध्ये येतं आणि बाळ मग थुकून टाकतं. हे बाळ आणि सोबत सोबत बाळाची मम्मी ट्राय करू शकते आणि आवडल्यास बाळाच्या पप्पालाही तुम्ही देऊ शकता. गुड, हे गुड. हा गार्गी आता हे फिरवायची आपल्याला आणखीन एकदा. तुम्ही पाहू शकता, हे बघा किती सुंदर असं टेक्स्चर झालेलं आहे आणि दिसायलाही एकदम मस्त कलर आलेला आहे याला. बघा आवडली ना रेसिपी, आणि एकदम सिंपल रेसिपी आहे, खूप झटपट बनणारी ही रेसिपी आहे. गार्गी घ्या टपा. हा गार्गी मी शी येते आता. आली का? नाही नाही, आता आता आली, आली. आणखीन एकदा गार्गी. गार्गीच्या मम्माने बनवलेला बनाना शेक गार्गीला तर फार आवडतो. तर तुम्ही माझा हा सांगितलेला बनाना शेक एक वेळेस तुमच्या बाळासाठी ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुमच्या बाळाला हा बनाना शेक आवडला का नाही ते.